नमस्ते, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी smitaajitshinde तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग.
जग.
तर तुम्ही म्हणाल ह्या तिघांना असं का उभा केलंय, शिक्षा दिली आहे का? तर शिक्षा नाही आहे, तर तशी म्हणायला गेलं तर ती शिक्षाच आहे, पण आता आम्ही शिक्षेचं रूपांतर मजा मस्तीमध्ये करणार आहे. तर झालं आहे असं, शनिवार आहे, मुलं शाळेतून आली आहेत, बाहेर एवढा पाऊस पडतोय, त्यामुळे त्यांना बाहेर पाठवायचं नाही आहे. मग म्हणलं आता घरच्या घरी त्यांच्यासाठी काहीतरी खेळ वगैरे घ्यायला पाहिजे, जेणेकरून ती घरात बसतील, कारण त्यांना पाऊस म्हटलं की बाहेर पावसात जायचंच असतं, पावसात उड्या मारायच्याच असतात आणि नाक तर गळायचं काही थांबत नाही अजिबात, आहे ना? <laughs> तर चला तर मग आता यांचे वेगवेगळे काहीतरी खेळ घेऊयात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मजा घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी तुम्हाला तिघांपैकी एकेकाला एकदा एकदा काहीतरी म्हणायला सांगणार, ते मला म्हणून दाखवायचं आणि व्यवस्थित उभं राहायचं. हां, सुरुवात अवनीपासून. हां अवनी, तू काय म्हणायचं माहिती आहे का? कच्चा पापड पक्का पापड, हे फास्ट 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 म्हणायचं. म्हण बघू, काय म्हटलीस? मोठ्याने क्लिअर स्पष्ट पहिल्यांदा सुरुवात तरी कर.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पक्का पक्का पक्का.
<laughs> आता शिव तू म्हण.
काय?
कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का
<laughs> पाकड पाकड.
पापड.
आता सानू तू. कच्चा पापड
कच्चा पापड पक्का पापड,
पक्का पापड, कच्चा पापड
कच्चा पापड
पक्का पापड, कच्चा पापड. जरा पुढे उभा राहा व्यवस्थित. आ सानू जा मागे व्यवस्थित थांबा सगळेजण.
बस बस.
सांगू आता? हां बस, सांगू आता. आता कुठली गोष्ट खेळायची माहिती आहे का? असं शिव जरा लांब सर सानूपासून. हां मग तुम्हाला खेळायला येणार नाही ना, जरा जरा लांब सर आणि भिंतीपासून जरा पुढे उभा राहा, जरा जवळ या, कॅमेरामध्ये बसत नाही तुम्ही सगळी मग. हां बस सानू तू, हां तू पुढे थांब, थांब, असू दे असू दे सोड. हां ठीक आहे, झालं. आता मी गेम सांगणार आहे आता. हां काय गेम आहे माहिती आहे का? राजा म्हणाला. मग मी काय सांगणार सांगा? मी म्हणणार राजा म्हणाला असं म्हणणार आणि मी तुम्हाला काय पण करायला सांगणार. म्हणजे म्हणजे समजा मी सांगणार की ठेवते तर म्हणजे मी सांगणार की एक हात वर करा असं म्हटल्यानंतर तुम्ही एक हात वर करायचा. पण ह्याला अट काय आहे सांगा? जर मी राजा म्हणाला असं म्हटलं तरच ती ॲक्टिव्हिटी करायची. जर मी राजा म्हणाला असं न म्हणता नुसतंच हात वर करा असं म्हटलं तर करायचं मग आउट.
नाही.
हां हां हां
आणि दुसरे कट आहे. राजा म्हणाला की कुत्र्यासारखी भुंका, भुंकला नाही तर मधलं
हां हां ठीक आहे, चालेल, स्टार्ट करूया.
हा हा
हां, वन टू थ्री. राजा म्हणाला एक हात वर करा. सानू दोन नाही, एक एक एकच एकच हात वरती करायचा. हां, सानू लिंबू टिंबू आहे बरं का. हां, आता परत खाली करा आता. राजा म्हणाला एक पाय वर करा. ठीक आहे, खाली. तुमचा उजवा हात वर करा. आउट आउट. मी राजा म्हणाला म्हटलं का? अरे एवढा लवकर कसं आउट झाला परत लगेच?
मी तरी हाताने जेवतोय या नाही.
अरे मग उजवा हात वरती करायचा आहे, ज्या हाताने आपण जेवतो तो उजवा हात. पण मी म्हणाले का राजा म्हणाला असं नाही, त्यामुळे तुम्ही तिघं पण आउट झाला. मग परत एकदा खेळूया, परत एकदा खेळूया. हां, आता मी फास्ट फास्ट सांगणार. हां, राजा म्हणाला डोळे बंद करा. आता उघडा. राजा म्हणाला एक हात वर करा. राजा म्हणाला दोन्ही हात वर करा. राजा म्हणाला मांडी घालून बसा. आता उठा. आता उठा म्हटलं मी, परत म्हटलं का राजा म्हणाला? पण मी फास्ट फास्ट कंटिन्यू सांगत होते ना. बरं ठीक आहे, ठीक आहे, अजून एकदा खेळूया काय? आता चिमणी उडाली,
चिमणी
चिमणी उडाली खेळायचा. मग राजा म्हणालाच. हां, आता लास्ट टाइम. हा, आता चुकला तर मग आउट तर आउट. हां हां. राजा म्हणाला वाघासारखी डरकाळी फोडा. हां, बस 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 बस. आमचे तीन वाघ यायला लागले माझ्याकडे, मला खाऊन टाकतील. चला चला चला, आता जाग्यावरती.
नाही नाही जात तो राजा म्हणाला नाही म्हणले.
आता मी नॉर्मल सांगितले, जा आता. आता पुढचं सांगू. राजा म्हणाला सशासारख्या ठुणून उठून उड्या मारा. जा जा आता, आता जा माघारी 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 माघारी. बस बस हम्म, बस. चला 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 चला, हळू हळू सानू हळू. हम्म, आता हम्म, आता ह्याच्यानंतर की नाही, आता मी प्रत्येकाचं टॅलेंट काहीतरी काहीतरी सांगणार. हां, ते दाखवायचं. हां सानू, तुझं काय चाललंय? <laughs> हां बरं ठीक आहे. सानू, तू ना शेळीचा आवाज काढून दाखव. शेळी कशी करते? अरे शेळी मॅ करते, मग तू सोंड का हलवायला लागली? हत्ती नाहीये, शेळी दाखवायची आहे शेळी. <laughs> शेळी कशी करते शेळी? आता तुझं झालं होय. बर शिव, तू ये समोर आता. हम्म. तुझं टॅलेंट काय आहे? तू तुझी जीभ नाकाला चिटकवून दाखव. आता अवनी तू काय दाखवणार?
मी मांजरावाने आवाज करणार.
हा, आता अवनी मांजराचा आवाज काढणार आहे. हा, नाही नाही जमलं नाही. आणि एकदा वन्स मोर. अरे तिकडे मांजर आले का बघा, हाणार आहे त्याला. ठीक आहे, आता याच्यानंतर आपण आता गेम खेळायचा आहे चिमणी उडाली. हा हा खेळणार ना अवनी? शिव, सानू, येस, चला खेळूयात आता.
येस येस.
वन टू थ्री स्टार्ट. आणि चिटिंग करायची नाही. हा, आउट तर आउट. शिव सरळ शांत. हा चला चालू करूया. हा, चिमणी उडाली, कावळा उडाला, घर उडालं, चिमणी उडाली, पोपट उडाला, गाय उडाली. <laughs> शिव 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 शिव. अरे अनेकदा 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 वन्स मोर. चिमणी उडाली, कावळा उडाला, मोर उडाला, पोपट उडाला, बदक उडालं, गरुड उडालं, घर उडालं. अरे तू घर घर राहिलं, बदक नाही, गरुड नाही. गरुड पण पक्षी आहे, उडतो तो.
अगं मी केलंय,
नाही केलं तू, थांबली होतीस.
गरुडला नाही केलं.
अजून एकदा, तर लास्ट डाव आहे, व्यवस्थित खेळायचं. चिमणी उडाली, कावळा उडाला, बदक उडालं, घर उडालं. <laughs> शिवड्या घर उडते. <laughs> आणि एकदा आता चिमणी उडाली, कावळा उडाला, बदक उडालं, मोर उडाला, पोपट उडाला, कावळा उडाला, चिमणी उडाली, गाय उडाली. <laughs> आणि चिमणी उडाली, गाय उडाली. <laughs> शिव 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 शिव. हा, चिमणी उडाली, गाय उडाली. <laughs> वाकला म्हणजे झालं शिव. स्टॅच्यू मध्ये थांबायचं तसंच. आणि एकदा चिमणी उडाली. हा, चिमणी उडाली, चिमणी उडाली, चिमणी उडाली, कावळा उडाला, कावळा कावळा उडाला.
काय?
अगं माझ्या घशात दुखायला रे पिले, त्यामुळे आवाज व्यवस्थित येईना. कावळा उडाला, कावळा उडाला, चिमणी उडाली, कावळा उडाला, दगड उडाला. <laughs> हुशार झाली पोर.
हा, चिमणी उडाली, कावळा उडाला, चिमणी उडाली, घर उडालं, चिमणी उडाली, पोपट उडाला, कावळा उडाला, चिमणी उडाली, घर उडालं, चिमणी उडाली, चिमणी उडाली, चिमणी उडाली, चिमणी उडाली, कावळा उडाला, कावळा उडाला, कावळा उडाला, चिमणी उडाली, चिमणी उडाली, चिमणी उडाली, चिमणी उडाली, गाडी उडाली. <laughs> हल्ले दोघं पण हल्लेत, दोघं पण हल्लेत. हं करते आम्हालाच. हम्म, तुम्ही दोघं थांबायचं. हां, आता मी काय सांगणार सांगा, एखादी गोष्ट सांगणार काय पण. हां, समजा मी आंबा सांगितला तर तुमचा उजवा हात कुठला आहे? उजवा हात म्हणजे ज्या हाताने आपण जेवतो. हां, तर तुम्हाला जर आवडते, समज आंबा म्हटलं मी, तर तुम्हाला जर आवडत असेल तर उजव्या हाताला उडी मारायची इकडं. हां, आणि जर आवडत नसेल तर डाव्या हाताला उडी मारायची. बघू कसा रुसल्या सानू, कशी रुसल्या? हम्म, करत्या कशी करत्या? <laughs> रुसूबाई जाऊन बसली तिथं. मी काय सांगाले, हां, जर तुम्हाला आवडत असेल ती गोष्ट तर काय करायचं?
उजवीकडे
उजवीकडे उडी मारायची. जर आवडत नसेल तर डावीकडे उडी मारायची.
डावीकडे उडी मार.
ठीक आहे, आता मी सांगू एक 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 एक.
हा.
हां, सुरुवात करायची आहे. आंबा. <laughs> तिथंच काय आवडते काय नाही आवडते तुला? आम मग आवडते तर उजवीकडे जायचं ना, तिथंच थांबल्यावर.
त्या हाताकडे.
हां, जर तुला एखादी गोष्ट आवडत असली तर ज्या हाता आपण त्या साईडला उडी मारायची, आवडत नसली तर इकडं जायचं. हां हां, परत एकदा. आता ही ट्रायल होतं समजा. हां, आता अजून एकदा करूया.
पहिला डाव देवाचा.
हां, पहिला डाव देवाचा. आता सुरुवात. पेरू, आंबा. आता तुम्ही तसं करत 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 बाहेर जाशील ना दोघं पण. त्यापेक्षा काय करा सांग काय, इथं सेंटरला थांबा मध्ये, आणि ज्यावेळेला मी सांगतो त्यावेळेला तेवढंच जरासंच तिकडं जायचं, आणि नंतर परत लगेच जागेवर यायचं, आणि परत जरासं इकडं जायचं, आणि परत जागेवर यायचं. हां, आता आणि एकदा. द्राक्षे. या की परत लगेच जाग्यावर. हां, नंतर आईस्क्रीम.
दोन पाऊल पुढे.
<laughs> हां, पिझ्झा.
दोन पाऊल पुढे.
इंजेक्शन <laughs> आवडते तुला? इंजेक्शन आवडते तुला? द्यायला पाहिजे इंजेक्शन. <laughs> हां बरं, आता आली.
कुणा कुणाला इंजेक्शन?
इंजेक्शन आवडते शिवड्या तुला माझ्यासारखं आहे नाही? मला पण इंजेक्शन आवडते, पण गोळ्या आवडत नाहीत. ओय ओय ओय. हां, आता आता गोळ्या खायला, औषध गोळ्या खायला कोणाला आवडते? तुला आवडत नाही. तुला आवडते गोळ्या खायला औषध? बरं ठीक आहे, चला. हां अवनी नेक्स्ट. आता हम्म, अं, नवीन नवीन कपडे कुणाला आवडतात घ्यायला? बरं, आता या आणि जाग्याला. अं,
पोरांची कुठली तर गोष्ट सांग.
सांगतो की, सगळं सांगणार आहे. चला, अं, अं, केक कुणाला आवडतो?
पोरांची दोन पाऊल पुढे.
बरं ठीक आहे, आता थांबा. आणि टी व्ही बघायला कुणाला आवडते?
मोबाईल.
अं, त्याच्यानंतर मोबाईल बघायला कोणाला आवडतोय?
एक, दोन, तीन, चार.
बास, या आता, या आता, या. त्याच्यानंतर मोबाईल झाला.
पण
हां सानू, तू पण ये पिल्या. हं. आता त्याच्यानंतर अं, अं, गुलाबजामुन कोणाला आवडतंय? सानूला आमच्या आवडते आहे ना भरपूर.
येऊ का जरा?
काय केलंय तुला? तोपर्यंत तुम्ही दोघे खेळा. चला, जा असू दे, जा, उघडा असू दे, जा पिल्या, राहू दे, जा तसंच. हां, आता अं, काय बरं, अं, मम्माचा मार खायला कोणाला आवडते? हां बरं ठीक आहे. आता या आणि अं, अभ्यास करायला कुणाला कुणाला आवडतंय? ये सानूला आणि दीदीला दोघींना पण आवडते अभ्यास करायला, आहे ना? हम्म. आता त्याच्यानंतर आता नवीन गेम. आता तुम्हाला तिघांना दिल्यात एक एक पाण्याची बाटल आणि दुसरं आहे <laughs> बॉट बाटल नाही, बॉटल, हां म्हणजे बाटली.
वॉटर
आणि एक एक दिल्यात पुस्तक, वही, जे काय आहे ते.
पुस्तक.
हां, मग मी आता काय म्हणणार? मी एकदा म्हणणार पुस्तक. पुस्तक म्हटलं की तुम्ही मा
पुस्तक
हां त्याच्यावरती हात ठेवायचा आणि मी बॉट हां बाटली म्हटलं की बाटलीला हात लावायचा.
पडलं म्हणजे पडलं.
हां सानू, कळलं तुला पण?
मला बघून करायचं.
हां चला, आता स्टार्ट करूया. One two three start. आणि सॉरी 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 आणि एक गोष्ट सांगायची राहिली. आऊट झालं, चुकलं तर आऊट म्हणून बाहेर पडायचं, चिटिंग करायची. हां चालू करूया. One two three start. पुस्तक, पाणी, <laughs> बॉटल, बॉटल, पुस्तक, पुस्तक, बॉटल, बॉटल, बॉटल. <laughs> शिव पुस्तकावर मारलेला आहे, शिव आउट आहे. आता अवनी आणि सानू, आता अवनी आणि सानू दोघांच्या मध्ये. हा सानू माझ्याकडे बघायचं इथं. पुस्तक, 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 बॉटल, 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 पुस्तक, बॉटल, पुस्तक, बॉटल, पुस्तक, बॉटल, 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 पुस्तक, बॉटल, बॉटल, पुस्तक, बॉटल, पुस्तक. <laughs> चुकले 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 चुकले. सानू तर कधीच चुकले. सानू छोटी आहे ती, लिंबू टिंबू आहे. को सानू कोण जिंकलं? सानू जिंकली. ये. <laughs> हा आमच्या बच्चे कंपनीच्या खेळाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, स्टे ट्यून.